आज आमची महापालिकेची उपसमिती आहे त्या दिनामध्ये सर्व समिती द्यायला आढळून त्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसचं जे बजेटचा अंदाज वगैरे ते सादर झाला याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही कोणती दरवाढ केलेली नाही आहे साधारणतः एकूण सातशे शहात्तर कोटीचा आमचा जो स्रोत उत्पन्न जे आहे ते आम्ही प्लॅन केलेला आहे आणि एकूण उदाहरण कर्ज म्हणून जवळजवळ बाराशे त्र्याण्णव कोटीचा आमचा हा जो अर्थसंकल्प आता आम्ही सादर केलेला आहे प्रामुख्यानं आमचं जे उत्पन्न आहे ते एक आम्हाला वाढवत असेल यासाठी वेगवेगळ्या आम्ही उपाययोजना घेतलेली एक समितीचं सुद्धा आम्ही केलेलं आहे की आमचे जे प्रॉपर्टी टॅक्स असेल भूमिमा असेल आणि वेल परमिशन असेल त्याच्यातून जास्तीत जास्त इन्कम वाढवणे आणि खर्च कमी कमी करणे खर्च कमी करण्यासाठी सुद्धा सोलरच्या माध्यमातून सोलर एनर्जीचा वापर करणे आणि त्याच्यामुळंचं खर्च आहे जो जो महिन्याला जो जो शंभर कोटीच्यापासून आमचा लाईट बिल शकतो आहे तो कमी करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळ्या माध्यम वापरत आहोत त्याचबरोबर उत्पन्न वाढीसाठी बी ओ टीच्या माध्यमातून जो चौदा ते पंधरा ठिकाणं जाहिराती त्याचबरोबर वेगवेगळ्या इतर माध्यमांना उत्पन्न कसं वाढेल या आम्ही करतो त्याचबरोबर आमचं जे पाण्याचं डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये लिगल कनेक्शन्स डिटेक्शन करणे आणि बऱ्याच वेळा तिथं त्याच्यासाठी आम्ही वॉटरलाईन डिकेज डिटेक्टर मशीन म्हणजे रोबोट असं म्हणतो इतर दोन तीन महापालिकांमध्ये हा केलेला आहे अतिशय चांगलाच प्रकार आहे ते सुद्धा आम्ही गेलो आहोत त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाची शाळा आणि महापालिकेच्या दोन शाळांनी पुढच्या एज्युकेशन इयरमध्ये ह्या आर्थिक क्षमकार आर्थिक एज्युकेशन इयरमध्ये जे परमिशन घेतली जाईल आणि त्यानंतर त्या आम्ही सुरू करण्याचा प्लॅन करत आहोत आणि वेगवेगळ्या इतरसुद्धा प्रायोरिटीमध्ये जे वनपुळाचं काम असेल नागरिकांसाठी जो जूचं काम आहे त्याला निधी जमा करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करणे आणि जास्तीत जास्त नागरिकांना आम्हाला टेक्नॉलॉजीचा वापर करून आमची वेबसाईट सुधारणे त्याचबरोबर आमचे ॲप जे आहे ते सुद्धा सुधारण्यासाठी इतर ज्या महापालिका आहेत त्यांचा अभ्यास करून नागरिकांना त्वरित संकटातून त्यांच्या तक्रारी समाधान करतील याकरांचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि याचबरोबर आपल्या ना माध्यमातून नागरिकांनासुद्धा ना आवाहन ना केलं की उत्पन्न वाढीसाठी आपल्याकडं जाऊन काही सजेशन असतील तर आमची जी समिती आहे श्री रोहित पवार ॲडिशनल जे महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांच्याकडं तुम्ही लेखी स्वरूपात कळू शकता आणि खर्च कमी करणे कर, दोन्ही अँगलवर खर्च कमी करणे कर आणि उत्पन्न वाढीसाठी आपल्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो की त्यांच्याकडे तुम्ही लेखी किंवा ईमेल जे असेल त्यांच्या माध्यमातून आम्हाला कन्युवर्ट करू शकता आणि आपला जास्तीत लोकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी जे काही बाबी लागतील त्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे खूप धन्यवाद थँक्यू